आपण पाहताय महाधुरळा.
विधान परिषदेच्या एका जागेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाने अखेर संजय खोडके यांना उमेदवारी दिलेली आहे. झिशान सिद्दीकी, उमेश पाटील यांच्यासह संजय दौंड आणि काही नावं चर्चेत होती, पण या सगळ्यांचा पत्ता कट झालेला आहे. संजय घोडके यांनाही उमेदवारी मिळालेली आहे. अमरावतीचे असलेले खोडके हे अजित पवार यांचे निकटवर्ती आहेत. राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासून ते या पक्षात आहेत. मध्यंतरी काँग्रेसचाही रस्ता त्यांनी धरला होता. निवडणूक त्यांच्या पत्नीने लढवली होती, पण आता अजित पवार यांनी खोडके यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिलेली आहे. उमेश पाटील, संजय दौंड आणि झिशान सिद्दीकी यांचा मात्र पत्ता यामुळे कट झालेला आहे. आता खोडके यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे, त्यांना उमेदवारी दिलेली आहे.